काल संध्याकाळी या तालुक्याचे नेते आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्यावरती जो एका माथेफिरू म्हणणार नाही, कारण का तो एका माथेफिरूचाच हस्तक आहे, त्यामुळे हा जो काही हल्ला झालेला आहे हा पूर्वनियोजित कट होता. हा काही त्या पुला जो का ज्याने हल्ला केला हा काय त्या ठिकाणी येऊन किंवा अचानक झालेला हल्ला नाही आहे. हा एकदम प्री प्लॅनिंगमध्ये केलेला हल्ला आहे आणि खऱ्या अर्थानं या हल्ल्यामागचे सूत्रधार कोण आहे हे पोलीस यंत्रणा तपास करत आहे. परंतु पोलीस यंत्रणा तपास करत असताना सुद्धा या तालुक्यातील तमाम जनतेला माहीत आहे की हा हल्ला कुणी घडून आणलेला आहे. तेव्हा या तालुक्याच्या सैरभैर झालेल्या ज्या काही विकृत प्रवृत्ती आहे त्या विकृत प्रवृत्तींच्या माध्यमातून या ज्या काही हल्ल्याचा मास्टर माइंड आहे तो थोड्या वेळाने लगेच आम्हाला कळणार आहे. ज्या मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला या निमित्तानं या माध्यमांच्या माध्यमातून आम्ही सांगतो, हा संगमनेर तालुका जो काही तुम्ही सुसंस्कृत असं काही बोलता, हा तालुका सुसंस्कृत आहे, हा सुसंस्कृत ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही या तालुक्याच्या जर एकतेला, या तालुक्याच्या शांततेला जर भंग करण्याचा प्रयत्न जर तुमच्या हातून होत असेल तर या संगमनेर तालुक्यातील जनता तुम्हाला माफ करणार नाही. या ठिकाणी एक तुम्हाला अगत्यानं सांगतो, आमदार अमोलभाऊ खताळांच्या नेतृत्वाखाली हा तालुका एकदम विकासाच्या प्रगतीच्या मार्गावरती चालू आहे, शांततेच्या मार्गावर चालू आहे. जर तुम्हाला पराभवाच्या नैराश्येतून जर तुम्ही हे कृत्य जर त्या ठिकाणी करत असाल तर या ठिकाणी या संगमनेर तालुक्यातील जनता स्वस्थ बसणार नाही हे या ठिकाणी सांगतो. आणि यानंतर पोलीस यंत्रणा जे काही करणार आहे ती आपला सर्वांना या ठिकाणी दिसणार आहे. परंतु या निमित्ताने एकच सांगतो, या सैरभैर झालेल्या या तालुक्याच्या मागच्या प्रतिनिधींना हे जे काही चाललंय हे थांबवा, अन्यथा याचे परिणाम वाईट होतील हे लक्षात ठेवा.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम. संगमनेर शहराचं वातावरण बिघडण्याचं कारण म्हणजे ज्यांनी साखर झोपेत मुख्यमंत्री होण्याचं ज्यांनी स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न एक सामान्य कुटुंबातील अमोलभाऊ खताळ यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण भंग करून टाकलं आणि त्यांचा जो झालेला पराभव हा त्यांना पचेना आणि त्यांच्या ह्या ज्या पिलावळांची जी वळवळ चालू आहे त्या वळवळीने संगमनेर शहराचं वातावरण पूर्ण बदलून टाकलेलं आहे. या संगमनेरमध्ये त्यांची ही जी पिलावळ काही ना काही एक सामान्य कुटुंबातील आमदार जे झालेत त्यांनी आज 8 महिन्यात बरेचसे विकास कामं करत आहेत, बऱ्याच ठिकाणी त्यांचा मान सन्मान मिळतोय आणि संगमनेरची तमाम जनता अमोल खताळांच्या मागे त्यांचा जय जय जयकार करत आहे, हे त्यांना आहे ना सहन होईना.
लवकर ये ना संगमनेरला, ऑफिस जवळ आहे, ऑफिस जवळ आहे.
आणि त्यांची जी पिलावळ आहे आणि त्यांची जी वळवळ ही चाललेली आहे, त्याच्यातून हे कृत्य करण्याचं काम या पिलावळीने चालू केलेलं आहे. तर मी संगमनेरकरांच्या जनतेला एक सांगतोय का ह्या पिलावळींचा बंदोबस्त का झाला पाहिजे आणि अमोल भाऊंचे हे चांगलं कार्य जे चाललेलं आहे त्याला या संगमनेरकरांची सदैव साथ राहील. आणि आम्ही सर्व जनता संगमनेरकरांची संगमनेरच्या लाडक्या आमदार अमोल भाऊ खताळांसोबत राहू. आणि अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भाऊ खताळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र काल माननीय आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावर झालेला हल्ला हा हल्ला नसून हा कटकारण रचून केलेला हल्ला आहे. मामा भाच्यानी या संगमनेरमध्ये चाललेलं वातावरण, सुसंस्कृतपणाचं राजकारण हे दाखवतात आणि सुसंस्कृतपणाला गालबोट लावण्याचं खरं काम कोणी केलं असतं ह्या माजी आमदारांनी केलेलं आहे, त्यांच्या भाच्यानी केलेलं आहे. असे बगलबच्चे गावात सोडणं आणि लोकप्रतिनिधी हात उचलणं आणि काही लोकांना संदेश देणं, जिथं दिसेल तिथं जशा तसे उत्तर द्या, ही आमची मानसिकता नव्हती. ही काँग्रेसची गचाळ प्रवृत्ती काल जनतेसमोर उघड आली आहे. येणाऱ्या काळात नक्कीच माजी आमदार व मामा भाचे त्यांना हे संगमनेर तालुक्यातील जनता दाखवून देईल आणि त्यांनी आत्ताही ऐकावं या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझं त्यांना आव्हान आहे. या अमोल भाऊ खताळ संघ हिंडणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तुमच्यासारखा कुठलाही कारखाना, कुठलीही संस्था नसताना इथे घरदार सोडून भाऊ अमोल भाऊंसोबत हिंडणारे, जीवाचं रान करून पाहणारे कार्यकर्ते अमोल भाऊंसोबत असतात आणि तुम्ही असं कटकारस्थान करून काय साध्य करतात? या संगमनेरला सुसंस्कृत संगमनेर, सुसंस्कृत संगमनेर म्हणायचं आणि या संगमनेरला गालबोट लावायचं काम तुम्ही करायचं, वातावरण दूषित करायचं आणि या संगमनेरच्या आमच्या तमाम लाडक्या बहिणींचा अंत पाहायचा, हे कुठपण सहन करणार? ज्या टायमाला शांती मोर्चा त्यांनी काढला, शांती मोर्चामध्ये बाळासाहेब थोरात यांनी जे आव्हान केलं का आपली सेना आपण ऐकायचं नाही, जिथं दिसेल तिथं आपले उत्तर द्यायचं, हेच का तुमची प्रवृत्ती, हेच का तुमचं तत्वाचं राजकारण, हेच का तुमचं हे? एवढे गेले वर्ष माझे माजी मुख्यमंत्री म्हणून स्वप्न बघणाऱ्यांना आता झोपा उडाल्या आहे, त्यांचे डोके ध्यानावर राहिले नाही, त्यांना काय चाललंय ते कळत नाही. एवढ्या मोठ्या प्रचंड एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेमुळे एवढा मोठा जनसागर पाहून अक्षरशः त्यांच्या झोपा उडाल्या, गावात काय चाललं कळत नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी असे उगाच काहीतरी बगल बच्चे उचलायचे, एखाद्याला पुढे मोरकं करायचं आणि त्याचा बळी द्यायचा, हे केलेलं काटकारस्थान मामा भाच्यांना संगमनेरची सामान्य जनता कदापि माफ करणार नाही. एवढं बोलून मी थांबतो.
संध्याकाळी मालपाणी लॉन्स येथे संगमनेरचे विद्यमान आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यावर एका समाजकंटकानं भ्याड हल्ला केला. सर्वप्रथम मी त्याचा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. 40 वर्ष या तालुक्यामध्ये एकच लोकप्रतिनिधी होते. शांत, संयमी, सुसंस्कृत असं राजकारण आम्ही करतो असे लोकप्रतिनिधी कायम सांगतात, पण त्यांचा बुरखा हा कालच्या घटनेने पूर्णपणे टराटरा फाटलेला आहे. त्यांचाच कार्यकर्ता, त्यांच्याच त्या ज्या ज्या समाजकंटकाने हल्ला केला तो कुठेतरी काँग्रेसशी निगडीत आहे. त्याचे वडील काँग्रेसचे पदाधिकारी राहिलेले आहेत, त्याची आईसुद्धा काँग्रेसची पदाधिकारी आहे आणि अशा लोकांनी हल्ला केला आणि जर याला कुठलंही कनेक्शन हे म्हणत असतील की राजकारणाचं नाही, काँग्रेसच्या लोकांचं नाही, तर हे पूर्णपणे खोटं आहे. आमचा आरोप आहे की हा कार्यकर्ता याला काँग्रेसच्या लोकांचं कुठंतरी फूस असल्याची शंका आम्हाला नक्की आहे आणि याचा बंदोबस्त हा पुढच्या काळामध्ये करू. एकच सांगतो, तुम्ही लोकशाहीची भाषा करता, कायद्याची भाषा करता, पण या लोकशाहीमध्ये जर का तुम्ही ठोकशाही घेणार असाल तर आमचे कार्यकर्ते सुद्धा ठोकशाहीने उत्तर द्यायला त्या ठिकाणी समर्थ आहेत. हे फक्त मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि या झालेल्या हल्ल्याचं परत प्रतिक्रिया जर का आमच्याकडून मिळाली तर त्या बाबतीमध्ये पूर्णपणे जबाबदारी ही प्रशासनाने घ्यावी, हे मी आज या ठिकाणी जाहीर करतो.